हसूरचंपू मतदारसंघातून आपण पाहतोय तेजस्विनी पाटील या जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने त्या राष्ट्रवादीकडून रिंगणामध्ये आहेत, तर हसूरचंपू गणातून जे आहेत त्या प्रभावती बागी ज्या की हसूरचंपू गावच्या या सरपंच राहिलेल्या आहेत. याशिवाय आपण जर पाहिलं तर तेजस्विनी पाटील जे आहेत या समाजकारण राजकारणाचा वारसा असणाऱ्या घराण्यातून आहेत. जे सतीश पाटील जे आहेत त्यांचे सासरे होते, दहा वर्ष पंचायत समितीचे माजी सभापती म्हणून त्यांनी काम पाहिलेले आहे. याशिवाय त्यांचे जे धीर आहेत राजेश पाटील हे औरनाळ गावचे सरपंच होते. म्हणजेच काय तर समाजकारण राजकारणाचा वारसा हा तेजस्विनी ताईंना आहे. तर प्रभावती मॅडम जे आहेत ह्या हसूरचंपू गावच्या सरपंच होऊन एक आदर्श गाव करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे, एक मॉडेल गाव केलेला आहे आणि त्यांचाच आदर्श घेऊन इतर गावं देखील त्यांच्यावर प्रेरित आहेत. म्हणून त्या निवडणुकीच्या अनुषंगाने जसं आपलं गाव आहे त्याच पद्धतीने इतर गावं करण्याच्या पद्धतीने त्यांनी आज निवडणुकीच्या रणांगणामध्ये उतरलेले आहेत. प्रचारासाठी आज हनिमनाळमध्ये आलेले आहेत त्या. तर काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय मतदारांचा, काय वाटते मतदार कशा पद्धतीने आपल्याला सहकार्य करतील?
नूल हसूरचंपूच्या मतदार जिल्हा परिषदच्या अधिकृत उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार तेजस्विनी पाटील आणि हसूरचंपू पंचायत समितीच्या अधिकृत उमेदवार हसूरचंपूच्या सरपंच प्रभावती बागी यांचा गेल्या चार दिवसापासून ज्या चार दिवसा चार दिवसापासून या मतदारसंघामध्ये घौडदौड सुरू आहे. जे जिल्हा परिषद उमेदवार आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीनं गेल्या पाच वर्षामध्ये काम केलेले आहेत. गेल्या पाच वर्षामध्ये पंचायत समितीमध्ये थोड्या मतानं त्यांना थांबावं लागलं, पण जिल्हा परिषदला इतक्या पद्धतीनं आता ह्या त्यांचं नियोजन पद्धतीनं प्रचार सुरू आहे की ह्या वेळेला कोणत्याही परिस्थितीमध्ये जिल्ह्याच्या सभागृहामध्ये त्या गेल्याशिवाय राहणार नाहीत. त्यांचे सासरे या विभागाचे आठ वर्षे सभापती होते, सतीश पाटील म्हणून. या भागामध्ये अनेक त्यांनी विकास कामं केलेली आहेत. सेंद्रीचा पाझर तलाव केला, हनिमळाचा त्यावेळी पाझर तलाव केला, आमच्या हसूरचंपूचा पाझर तलाव केला. त्यांच्या आशीर्वादानं त्यांच्या सुनबाई नक्कीच या जिल्ह्या जिल्हा परिषदच्या सभागृहामध्ये जाणार आहेत. त्याच पद्धतीनं पंचायत समितीच्या ज्या उमेदवार आहेत त्या पाच वर्षे हसूरचंपूच्या सरपंच म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलेले आहेत आणि त्याच कामाच्या जोरावर त्यांनी पुढील ह्या याच्यामध्ये पंचायत समितीच्या सभागृहामध्ये जाणार आहेत आणि अतिशय नियोजनबद्ध काम करणार आहेत आणि मतदार आता थांबणार नाहीत. ह्या दोन उमेदवारांना मोठ्या संख्येने त्यांना निवडून देणार आहेत.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यामुळं निवडून येण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण राहिलेली नाही आणि घड्याळ हे चिन्ह असल्यामुळं सर्व सामान्य लोकांच्यापर्यंत घड्याळ हे चिन्ह पोहोचलं आहे. विकास कामं करण्याची त्यांच्या दोघींच्याकडे हिंमत आहे आणि एक जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या मतदारसंघातून निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
त्या वयात सुद्धा तुमची कामाची धडाडी पाहिली तर युवकांना सुद्धा तुमच्याविषयी कुतूहल वाटेल. पंचायत समितीच्या या रिंगणामध्ये उतरलेला कसा प्रतिसाद येतोय आणि जर संधी मिळाली तर काय कराल?
खरं वास्तविक पाहता मी आता राजकारणात म्हणजे प्रवेश पहिल्यांदाच आहे ग्रामपंचायतीमध्ये. शिक्षण क्षेत्रामध्ये काम करताना अतिशय एक सरळ मार्गे आम्ही काम करत होतो. तिथं सुद्धा तुम्हाला माहीतच आहे की मी राष्ट्रपती पुरस्कारापर्यंत पोहोचलेले आहे. जवळजवळ gadhinglaj तालुक्याला पंचवीस वर्षानंतर राष्ट्रपती पुरस्कार मिळालेला आहे आणि ते मला मिळालेलं आहे ते शिक्षण क्षेत्रातून. पण इकडं राजकारणात जरासा प्रवेश केल्यानंतर सुरुवातीला मी फक्त समाजकारण करायचं, पूर्वीपासून शाळेत असतानाच समाजकारण करण्याची आवड होती मला.
आणि ते करायचं म्हणून आम्ही ह्याच्यात उतरलो. पण इथं उतरल्यानंतर थोडंसं आपल्याला पण बदलावं लागलं. फक्त आमच्या डोळ्यासमोर कसं गावचा विकास एकच ध्येय घेऊन आम्ही उतरलेलो होतो. पण विकास करत असताना इथं कसं शिक्षण क्षेत्रामध्ये करत असताना अडथळे कमी असतात, पण इथं बरेच विरोधक वगैरे काय करतात, कामं करत असताना पण अडथळे येतात. आम्ही कसं सत्ता आमच्याकडे नव्हती, पण तरी सुद्धा या पाच वर्षामध्ये आम्ही अठरा ते वीस कोटीचं काम केलेलं आहे. अठरा ते वीस कोटीचं काम हसूर चंपू गावासाठी मिळवलेले आहे. सत्ता आमच्याकडे नव्हती, सत्तेकडून विरोध असताना सुद्धा शासकीय अधिकारी आणि शासकीय लोकांचं सहाय्य घेऊन आणि थोड्याफार प्रमाणात आमच्या असलेले सत्तेधारी लोकांची मदत घेऊन आम्ही हसूर चंपू एका गावासाठी जवळजवळ वीस कोटीची कामं आजपर्यंत केलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्या आजूबाजूच्या गावातील पण कामं आम्हाला करता येतील, जिल्हा परिषदचे आपले असले किंवा तालुक्यात आपल्याला संधी मिळाली तर आपल्याला करता येईल म्हणून मी या इथं पदार्पण केलेले आहे. आणि आता जर चार वर्ष चार दिवस आम्ही प्रचार करायला लागलोय, प्रत्येक गावागावात बघितल्यानंतर पूर्वी मला राजकारणाची इतकी कल्पना नव्हती, पण खरोखरच बाबा कुपेकर असू दे, नंदाताई असू दे, राजेश पाटील असू दे आणि आपले मुश्रीफ साहेब असू दे, यांच्यावर निष्ठा असलेले लोक जवळजवळ या प्रत्येक गावात ऐंशी टक्के आहेत आणि त्यांचा निश्चितच आपल्याला सहकार्य मिळणार आणि नशी निश्चित आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. आणि त्यांचा फायदा घेऊन आम्ही या गावचा अगदीच मोठ्या प्रमाणात विकास करणार आहे आणि त्या विकासासाठी तुम्ही सर्वजण सहकार्य देत आहेत. प्रत्येक घराघरात आम्हाला अतिशय सहकार्य खूप चांगले मिळत आहे आणि ते बघून तरी असं आम्हाला वाटते शंभर टक्के आम्ही निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
माझे सासरे अ, शेंद्री तलावाचे शिल्पकार आणि माजी सभापती पंचायत समिती, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवूनच मी ह्या क- अ, क्षेत्रात उतरलेले आहे आणि त्यांच्या म्हणजे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवूनच ह्या गावाच्या सर्वांगीण विकासासाठी मी सदैव प्रयत्नशील राहील आणि जिल्हा परिषदेतून काही म्हणजे काम असेल ते सर्वांचे काही मागण्या असतील त्या सर्व पूर्ण करण्यासाठी मी सदैव प्रयत्नशील राहील.
तर आपण पाहिलं की प्रभावती ताई ज्या आहेत या पाच वर्ष सरपंच पदावर त्यांनी कार्यकाल घालवलेला आहे. या दरम्यान त्यांनी वीस कोटींचा निधी सत्ता नसताना देखील खेचून आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक आदर्श गाव, एक मॉडेल गाव म्हणून हसूर चंपू त्यांनी तयार केलेला आहे आणि त्याच पद्धतीने गणातील इतर गावांना त्या अनुभवाचा फायदा मिळावा आणि इतर गावं देखील हसूर चंपूसारखी डेव्हलप व्हावी हा उद्देश हा प्रभाताईंचा आहे. त्याशिवाय तेजस्विनी ताई जे आहेत या यांचा वारसाच समाजकारण राजकारणाचा आहे. याशिवाय मंत्री हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून या प्रत्येक गावामध्ये निधी आणण्याचा उद्देश त्यांचा आहे आणि या जिल्हा परिषद पंचायत जिल्हा परिषद ग- गटातील ज्या गावं आहेत या गावांचा विकास करण्याचा त्यांचा संकल्प असून गेल्या चार दिवसापासून चांगला प्रतिसाद या दोघींना देखील मिळताना दिसत आहे. गडहिंग्लजहून Live Today Marathi Nitin more.